नमस्कार, Vibha's World तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत सातूचे पीठ. आजची रेसिपी खूप मस्त आहे आणि खूप सोपी आहे करायला. तेव्हा आज सातूचं पीठ बनवण्यासाठी काय काय लागतं हे मी तुम्हाला सांगते. चला तर मग, हे आहे बनवून ठेवलेलं सातूचं पीठ. आपल्या आवडीप्रमाणे आपण गूळ किंवा साखर काहीही घेऊ शकतो. त्यानंतर लागतं साजूक तूप आणि दूध. चला तर आपण आता काय करूयात, मग सातूचं पीठ बनवायला घेते. हे जे पीठ आहे हे पीठ खूप पौष्टिक आहे, कारण याच्यामध्ये गहू आणि डाळवं हे दोन असतात. त्याशिवाय सुंठ, जिरे दळतानाच टाकले जातात, त्यामुळे खूप छान याचा एक सुगंध येतो. डाळवं असल्यामुळे प्रोटीन्स पण भरपूर असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आयुर्वेदानुसार हे जे सातूचं पीठ आहे हे पोटाला थंडावा देतं. उन्हाळ्यामध्ये बरेच वेळेस जेवण जात नाही, त्यावेळेस थोडंसं सातूचं पीठ जर आपण दुधामध्ये मिक्स करून घेऊ शकतो. ज्यांना दूध चालत नाही किंवा जे दूध वापरत नाहीत किंवा तब्येतीसाठी जर काही कारणांनी दुधाचा वापर करायचा नसेल तर पाण्यामध्ये सुद्धा आपण हे मिक्स करून घेऊ. आपल्या आवडीप्रमाणे पातळ किंवा घट्ट आपण ठेवू शकतो याला. वा, छानच झाल्यानंतर याच्यामध्ये थोडासा गूळ टाकूया आपल्या आवडीनुसार. मी गूळ टाकते, साखर पण आपण वापरू शकतो. गहू खूप छान भाजून याच्यामध्ये काय केलं जातं, गुलाबी रंगावर भाजून टाकला जातो, त्यामुळे पोटाला पण याचा त्रास होत नाही. वयस्कर व्यक्ती असतील, छोट्या व्यक्ती असतील, घरामध्ये छोटी मुलं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप छान पदार्थ हा आहे. त्यामुळे आपण याचा वापर नक्कीच याला छान मिक्स करून घ्यायचं. थोडं दूध टाकते मी अजून. वा, आता या सातूच्या पिठामध्ये छान दोन चमचे तूप टाकूयात, म्हणजे याची अजून पौष्टिकता वाढेल. असं सातूचे पीठ मधल्या वेळेसचे खाणे म्हणून नक्कीच याचा उपयोग होऊ शकतो. हे झाले सातूचे पीठ तयार.
सातूचं पीठ जर असं दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये मिक्स करून आवडत नसेल छोट्या मुलांना तर त्याचा अजून एक पर्याय आहे, याचे छोटे छोटे लाडू बनवायचे आणि मुलांना द्यायचे. यासाठी लागणार आहे काजूचे तुकडे, थोडे बदाम, थोडा पिस्ता, त्याच्यानंतर मनुका आणि आपल्याला साखर वापरायचीच नाही आहे, लागली तर घालूयात. आणि नॅचरल शुगर, नैसर्गिक साखर म्हणजे आपण घालणार आहोत याच्यामध्ये पेंडखजूर, जी मऊ पेंडखजूर मी इथे वापरत आहे. तेव्हा तर मी तुम्हाला दाखवते आता कसं बनवायचे त्याचे लाडू. हे लाडू बरेच दिवस टिकतात आणि छोट्या मुलांना सहज आपण हे डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो रोज एक लाडू. हे पीठ घेतलं आहे मी साधारण पाऊण वाटी, यामध्ये थोडेसे पिस्ता यातच घालते मी, किसमिस पण घालते आणि काजूचे तुकडे. ही जी पेंडखजूर आहे ही मी मिक्सरला थोडी फिरवून घेतली, त्याच्यामध्ये हे मिक्स करायचं. पेंडखजूर टाकली, थोडी साखर टाकते मी, अगदी थोडी, यूज करायचीच नाही आहे खरं तर, त्याला गोडवा पेंडखजूरनी येणार आहे. आणि याच्यात टाकते आता साजूक तूप, चांगलं मिक्स. लाडू वळता येईल असं तूप टाकायचं आहे, त्यामध्ये अजून एक चमचा तूप टाकते म्हणजे लाडू छान वळला जाईल एकदम. छोटे छोटे लाडू याचे बांधायचे मस्तच. असा छोटासा लाडू आता आपण एकसारखे लाडू बांधून घेऊयात मस्त. नंतर हे बदामाच्या याच्यामध्ये, वा, माझ्याकडे थोडंच राहिलं होतं म्हणून मी थोडे बनवले. असे लाडू तुम्ही बनवून ठेवू शकतात जेणेकरून हे टिकतात. शाळा सुरू झाल्यानंतर आता तर मुलांच्या डब्यामध्ये खूप छान गोड खाऊ म्हणून त्यांना आपण देऊ शकतो. वा, वेगळे ड्रायफ्रूट्स खाण्याची पण काही गरज नाही. यात जर सगळे टाकले, एक लाडू खाल्ला की सगळे ड्रायफ्रूट्स जाणार, शिवाय डाळवं, प्रोटीन्स, डाळव्यामुळे सगळाच. पाच लाडू बनले त्यात. असे भरपूर लाडू तुम्ही करून ठेवू शकतात एक महिन्याचे, पण हे लाडू छान टिकतात आणि सातूचं पीठ पौष्टिक असल्यामुळे कुणीही खाऊ शकतो. वाव, मस्तच छान रेसिपी तयार झाली. अशा ह्या सातूच्या पिठाच्या दोन रेसिपी तयार. सातूचं पीठ कसं बनवायचं हे सुद्धा मी एक बनवेल व्हिडिओ आणि टाकेल. करण्याची पद्धत खूप सोपी आहे आणि एकदा करून ठेवल्यानंतर सातूचं पीठ भाजलेलं असल्यामुळे अगदी आरामात तीन ते चार महिने टिकू शकतं. उन्हाळ्यामध्ये वापरतात, काही जण वापरतात पावसाळ्यामध्ये पण, कारण ते पचायला खूप हलकं असतं, पण उन्हाळ्यामध्ये त्याचा वापर जास्त केला जातो. आणि हे लहान मुलांना, म्हाताऱ्या व्यक्तींना कोणालाही चालू शकतं, कारण चावायची गरज नाही आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला. आणि पटकन होणारी रेसिपी, त्यामुळे अगदीच वेळ नाही आहे अशा वेळेस पटकन आपण हे सातूचं पीठ दुधामध्ये मिक्स करून देऊ शकतो आणि लाडू तर टिकतातच.